तर नमस्कार मंडळी, शुभ सकाळ तुम्हा सर्वांना. तर आपण आता जात आहोत मोटो व्लॉग करत गावी आणि गावी जातोय तर विवेकचं आपल्या लग्न आहे, तर चाललो आहे आणि मोटो व्लॉग राईड खूप चांगली होणार आहे. तर व्हिडिओमध्ये खूप मजा येणार आहे. आपली गाडी पण तयार आहे, सज्ज आहे ह्या राईडसाठी, तर खूप मजा येईल. आता चला कॅमेरा माउंट करतो हेल्मेटला आणि मोटो व्लॉगला सुरुवात करू, खूप मजा येईल. चला तर मित्रांनो व्हिडिओला सुरुवात करू. तर फायनली आपली राईड आता निघतोय. खूप दिवस गाडी बंद होती. चला तर इथनं पहिले आपण जाऊया पेट्रोल पंपावर, तिथं जाऊन पहिले पेट्रोल भरूया. तर चला गणपती बाप्पा मोरया. आता पेट्रोल पंपावरतीच मे बी हवा भरेन मी. असं वाटतं मित्रांनो पाऊस पडतोय, <laughs> कारण पाण्याचे थेंब असे हातावरती पडतायत. मंडळी पहा रस्ता कसा ओला झालेला आहे, म्हणजे इकडे पाऊस पडून गेलेला आहे असं मला वाटतं. तर फायनली मित्रांनो आपण पेट्रोल पंपापर्यंत पोहोचतोय. फायनली पेट्रोल पंपावरती आलोय, पेट्रोल भरूया आपण. अच्छा चलो डालो. 105 हो गया अभी पेट्रोल, 105 हो गया क्या?
106.
106. हाँ फायनली आपला पेट्रोल भरलेला आहे मित्रांनो आणि आता भरायची आहे हवा, है ना, हवा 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 भरायची आणि सेम आपला रेडी फॉर रेस. तर फायनली मंडळी आपली राईड झालेली आहे स्टार्ट. पेट्रोल भरलेलं आहे, गाडीच्या टायरामध्ये हवासुद्धा भरलेली आहे. आता इथून जायचं आहे प्रेमला पिकअप करायला जोगेश्वरीला. मुळात प्रेमला पिकअप करायचं होतं 6:30 वाजता, पण मुळात मलाच वेळ झाला ते सगळे तयारी करण्यामध्ये आणि उठलोच लेट, त्याच्यामुळे सगळा प्रॉब्लेम झाला. आता प्रेम वाट बघतोय माझी. तर आता इथून आपण जाणार आहोत जोगेश्वरी जयकोचच्या इकडून आपल्याला प्रेमला उचलायचं आहे आणि मग नंतर पुढे जायचं आहे त्याला घेऊनच. आणि विवेकची आज एंगेजमेंट आहे, तर त्यासाठीच आपण चाललो आहोत. तर फायनली आपण आलेलो आहोत काश्मीराला. आता इथनं घ्यायचं आहे आपल्याला राईट आणि 20 मिनिटामध्ये आपण पोहोचू आपल्या डेस्टिनेशनला.
तर मंडळी फुल पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि पाऊससुद्धा पडून गेलेला आहे. पण काही नाही, आपण हळूहळू गाडी चालवत रायडिंग करत फुल तुम्हाला व्ह्यू दाखवत आपण जाऊया. आणि बघूया, थांबत थांबत जावं लागेल. मुळात हा रूट खूप लाँग आहे ॲज कम्पेअर तुम्ही ठाणे मार्गे गेलात तर, कारण मी भाईंदरला राहतो.
तर फायनली मित्रांनो आपण जयकोटला पोचू आता. प्रेम कुठे आहे माहीत नाही, पण तो बोलला की पेट्रोल पंपच्या इथे आहे म्हणून. Let's find. आपल्याला प्रेम भेटलेला आहे आणि आम्ही आता रायडिंग आपली चालू करतोय. काय प्रेम, आता जाऊया चला, आज एंगेजमेंटला पोचायचं आहे आम्हाला.
तर मंडळी आम्हाला एंगेजमेंटला पोचायचं आहे. बघूया, दुपारी एंगेजमेंटचा टायमिंग दिलेला आहे. जमलं तर याच व्हिडिओमध्ये कवर करण्याचा प्रयत्न करू, म्हणजे अर्धा मोठा व्लॉग आणि अर्धा एंगेजमेंटचा सीन. बघूया, कारण जास्त लांब करायचे नाही आहे व्हिडिओ. तर मंडळी पोचलो आहे पवईला आणि इथनं आता आपण घेत आहोत राईट आणि मानखुर्द मारून वाशीवरून पनवेल आणि पनवेलला थांबून थोडी पेटपूजा करण्याचा विचार करूया.
काय जय साईराम.
तर मंडळी पाहिलं तुम्ही, पायी वायरी निघाली आहे शिर्डीला आणि मनातली भक्ती मोठी आहे. आता ही एवढी लोकं चालत शिर्डीपर्यंत साईंच्या दर्शनाला जाणार आहेत. तर मंडळी थोड्या वेळातच आपण आता पनवेलला पोचू आणि पोटात अक्षरशः कावळे ओरडत आहेत मित्रांनो, पण काही नाही, एवढं ट्रॅव्हल करत आलो आहोत तर थोडासा काही क्षण आणि नंतर पेटपूजा करू आपण पनवेलला. तर बघूया किती वाजेपर्यंत पोचतोय आपण. पावसाने सुद्धा अंधार केलेला आहे, त्यामुळे समोरचा दृश्य बघा मित्रांनो, किती भन्नाट वाटतोय.
फायनली मित्रांनो पोचलो आहोत आपण पनवेलला आणि इथून आपल्याला घ्यायचं आहे राईट. राईट घेऊन आपल्याला जायचं आहे पनवेल, जो ST डेपोच्या वरनं ब्रिज येतो तिकडून जाऊन आपला गोवा हायवे आहे तिकडे जाऊन थांबायचं आहे. तर मंडळी पहा, पनवेललासुद्धा पाऊस पडलेला आहे. म्हणजे जेव्हापासून मी चालू केलं राईड तेव्हापासून पडतच होता, पण पनवेलला पाहता वाटलं की खूप मोठा पाऊस येऊन गेला या ठिकाणी, कारण पाणी रस्त्याच्या साईडला असं साचलेलं आहे.
हालत झालंय खराब, पण तरीसुद्धा करायचं आहे काम. आणि भूक लागलाय म्हणून थांबलोय. तिकडे तोडफोड पण चाललेली आहे.
तर मंडळी आता आम्ही बसलोय नाश्ता करायला. प्रेमसुद्धा आहे समोर आणि बेतमध्ये आम्ही मागवलेला आहे, प्रेमने मागवलेला आहे मसाला डोसा आणि मी मागवलेला आहे मेंदू वडा इडली मिक्स. तर पेटपूजा करूया, मग आपल्या पुढच्या प्रवासाला सुरुवात करूया.
तर मंडळी फायनली आपला नाश्ता झाला आहे आणि आपली गाडी आपली वाट बघते. तर मंडळी आता आपण निघालो आहे आपल्या घरच्या दिशेला. आता इथनं माहीत नाही आपल्याला किती वेळ लागेल, तरी पण आपण ट्राय करू लवकरात लवकर पोहोचण्यासाठी, पण नाही बिलकुल नाही करणार. मी काय बोलतोय कळलं नाही. तर मित्रांनो भली मोठी ट्रॅफिक लागलेली आहे, दोन्ही रस्ते कचकचून जॅम झालेले आहेत आणि आम्ही साईड साईडहून ॲज अ बाईकवाला म्हणून आम्ही रस्ता काढतोय, ते पण रॉंग वेनी, कारण दोन्ही साईडला फुल जॅम आहे. बघा काय झालंय I don't know, but ही खूपच मोठी ट्रॅफिक लागले अगदी पुढपर्यंत. हे बघा पूर्ण पुढपर्यंत ट्रॅफिक लागलेली आहे. म्हणजे तिकडं हा ॲक्सिडेंट झालाय, ठीक आहे थांब. बघा फुल अजून तरी माहीत नाही पडलं नाही नक्की काय झालंय, बट काहीतरी मोठं भीषण असं झालेलं आहे, त्याच्यामुळे ही सगळी ट्रॅफिक अटकलेली आहे. बघा बिचारे ट्रॅफिक पोलीसवाल्यांना हा केवढा त्रास असेल.
Let's see, आपण पुढे जाऊन पाहूया की नक्की काय झालं आहे ज्याच्यामुळे एवढी ट्रॅफिक लागलेली आहे. नाहीतर आपल्याला लेट होईल, आपण एंगेजमेंटला पोचणार नाही. आता इथे समजेल की नक्की काय झालेलं आहे. एवढा मोठा ट्रॅफिकचा रोड, I think ते ब्रिज बनवत आहेत, रोडचं काम चालू आहे, त्याच्यामुळे कदाचित असावं आहे. आई शपथ, नको थांब. मला वाटतं रोडचं काम चालू आहे त्याच्यामुळे सगळी ट्रॅफिक आहे, कारण मुंबई गोवा हायवेवर रोजची एवढी वाहने ट्रॅव्हल करतात आणि सिंगल रस्ता असल्यामुळे हा ब्लॉक झालेला आहे सगळा. आणि इकडचा रस्ता आता जस्ट न्यूली बनवलेला आहे, त्याच्यामुळे हे सगळी ट्रॅफिक डायवर्ट होतं, त्याच्यामुळे ही सगळी ट्रॅफिक आहे. पुढे पण पाहू शकता सेम कंडिशन आहे. नागोठण्यामध्ये पोहोचलो आहोत आणि आता आम्ही तहान लागली म्हणून थोडं ज्यूस पियाला थांबलो आहोत. अशा प्रकारचा ज्यूसचा शॉप आहे नागोठणे ST डेपोच्या पाठीमागे. अशा प्रकारचा पायनॅपल ज्यूस आहे.
पण तो बंद असेल आज.
काय रे, अरे गलत आहे काय? अरे यार इकडे इकडे तिकडे थांब थांब.
दुसरा ग्लास घे, दुसरा ग्लास घे, दुसरा ग्लास, दुसरा ग्लास घे.
आता आपला हा ज्यूस आपण पितो.
पगार झाला वाटतं.
तर मित्रांनो, प्रेम चालवते गाडी आणि मी आहे त्याच्या पाठीमागे. आणि असा आता आता भिशीखिंडीचा रस्ता आमचा चालू होईल. मध्यंतरीच्या काळात माझ्या खूप साऱ्या व्हिडिओज पेंडिंग होत्या, पण आता मी त्या व्हिडिओ कंप्लीट करायचा प्रयत्न करेन. फायनल मित्रांनो घरी पोचलेलो आहे आणि राईड खूप हेवी झाली. म्हणजे हेवी म्हणजे बोलला तर खूप टाईम झाला, कारण सकाळी 7 वाजता मी बी निघालो होतो. तर वाजलेले आहेत 12:30 आणि आता आपण इथे पोचलो आहोत. मी हा मोटो व्लॉग संपवतो. थोडा कॅमेराचा पण प्रॉब्लेम झाला आहे, काय झालं माहीत नाही. तर भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत मी नील बायकर तुमचा रजा घेतो. चला तर बाय बाय.